मित्रांनो, मी गेल्या सहा महिन्या पहिले मला झटका आला होता. ज्या वेळेस आपल्याला हे रुजू आदेश दिला होता त्याच्या पंधरा दिवस पहिले मी तुम्हाला कदाचित दिसलो नसतो, परंतु भगवंताने मला संघर्षाची लढाई लढण्यासाठी कदाचित यो नेता छिदंती मम गात्राने म्हणून अर्जुन शस्त्राखाली ठेवा, भगवंत शूद्रमृद दुर्बलम सांगून मनातील शूद्रभाव काढून टाकतो, युद्धाय कृतनिश्चय बन. अर्जुना, तुला या रणभूमीवर लढावे लागेल यासाठी मला पाठवले की काय? मला मी सुशिक्षित बेरोजगार होतो आणि माझ्या सव्वा लाख भाऊ आणि बहिणींसाठी मला सुद्धा तिथे एक प्रशिक्षण म्हणून भगवंताने पाठवलं असं मला असं वाटत आहे. गेल्या पंचवीस सप्टेंबर पासून आज सहा महिने पूर्ण झाले आणि सहा महिन्यापासून आदर्श मल्हार बहुजन सेना ऑल इंडियाच्या माध्यमातून मी अभिलाल देवरे सातत्याने एक एक प्रशिक्षण प्रशिक्षणार्थी माझे लाडके भाऊ आणि बहिणींना जोडत आहे. गेल्या सहा महिन्यापासून शासनाला विनंती करत आहे की मुख्यमंत्री साहेब, आपण दिलेला जो शब्द होता निवडणुकीच्या वेळेस आम्ही त्या शब्दावर विश्वास ठेवला. तुम्ही सांगितलं सहा महिन्याचं प्रशिक्षण झाल्यानंतर संपूर्ण लाडके माझे भाऊ आणि बहिणींना मी परमानंट करणार, या शब्दावर आम्ही विश्वास ठेवला आणि महाराष्ट्रातील तमाम लाडके भाऊ आणि बहिणींनी तुमच्या पाठीमागे भक्कमपणे उभे राहिलो. एवढंच काय साहेब, आम्ही सुशिक्षित बेरोजगार होतो याच भावनेने आम्ही तुमच्या पाठीमागे भक्कमपणे उभे होतो. पण लक्षात ठेवा, आम्ही युवा आहोत. असं तरुण तर घ्या मजा करू, जाशील मरून तर टाकतील पूर्ण, अशातला आम्ही नाही. आम्ही लढाऊ आहोत आणि शंभर टक्के लढाऊ. आणि या ठिकाणी रणभूमीवर सुद्धा पाच पांडव होते. त्या पद्धतीने सहा महिन्यापासून अभिलाल देवरेंनी सुरुवात केली. हरिभाऊ राठोड दुसऱ्या नंबरला आले, तिसऱ्या नंबरला अनुपभाऊ चव्हाण आले, चौथ्या नंबरला तुकाराम पाटील तुकाराम बाबा आले आणि पाचव्या नंबरला आमच्या लढाऊ कार्यकर्ते ते बालाजी पाटील आले. आज पाच पांडवांनी या हात या शस्त्र हातात घेतलं आहे आणि हे शस्त्र जोपर्यंत आम्ही या युद्धात जिंकत नाही तोपर्यंत आम्ही हरणार नाही किंवा मागे फिरून जाणार सुद्धा नाही. मित्रांनो, तुम्हाला एकच सांगतो, या या शासनाकडे आमची एकच विनंती आहे की आम्हाला तुम्ही दिलेला शब्द पूर्ण करा, अन्यथा येणाऱ्या काळामध्ये ज्यावेळेस निवडणुका ही मर्यादित असते, ज्या ज्या पद्धतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला संविधान दिलं आहे त्याच पद्धतीने शासनाला सुद्धा संविधान दिलेलं आहे. आम्ही सारखे सारखेच आहोत, एका नाण्याच्या दोन बाजू आहेत. त्यांना सुद्धा कायदा आणि आम्हाला सुद्धा कायदा एकच लागू होईल. म्हणून शासनाला एकच सांगतो, येणाऱ्या पाच वर्षात म्हणा किंवा पंचायत समिती आणि जिल्हा परिषद निवडणूक असेल त्यावेळेस तुम्हाला माघात पडेल. या महाराष्ट्रातला तरुण पेटून उठेल असा तुम्ही लक्षात घ्या. तुम्हाला एकच सांगतो, जर तुम्हाला या शासनाला जर खरंच आमची किदर वाटत असेल आणि आम्ही जर तुमच्या सख्खे लाडके भाऊ जर असं तुम्हाला वाटत असतील तर तुम्ही दिलेला शब्द पूर्ण करा. जर दिलेला शब्द पूर्ण करण्यासाठी तुम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान मान्य असेल, आनंद दिघे साहेब आणि बाळासाहेब ठाकरेंचे विचार जर तुम्हाला मान्य असतील तर शंभर टक्का तुम्ही पूर्ण करा. अन्यथा तुम्ही ज्या पद्धतीने निवडणुकीच्या वेळेस संविधान दाखवलं, ज्या पद्धतीने बाळासाहेब ठाकरे आणि आनंद दिघे साहेबांचे फोटो दाखवले आणि त्यांच्यावर विश्वास ठेवला, आम्हाला माहिती होतं ते गोरगरिबांचे कैवारी होते, गोरगरिबांचे कैवारी होते, त्यांचे फोटो आणि डॉक्टर बाबासाहेबांच्या संविधानावर आम्हाला विश्वास होता. अभिलाल देवराच्या एका हातात गीता आहे आणि एका हातात संविधान संविधान आहे. आम्ही दोघं विचाराने आम्ही लढाई जिंकण्याच्या मार्गाने पोहोचलेलो आहे. आम्हाला फक्त गरज आहे सर्व लाख तरुण मित्रांची, या माझ्या लाडक्या बंधू आणि बहिणींची आम्हाला अत्यंत गरज आहे. यांनी जर आम्हाला साथ दिली, या जगामध्ये असा कोणताच माणूस येणार नाही, या जगात असा कोणताच राज्यकर्ता येणार नाही तो आम्हाला हरवून दाखवेल. कारण आम्ही तरुण आहोत, जिथे लात मारेल तिथे आम्ही पाणी काढण्याची भूमिका ठेवतो आणि पाणी निघेलच असं आम्हाला आश्वासन आहे. कारण ज्यावेळेस दोन महिन्या पहिले याच पेजवरती मी उभा होतो आणि उठून गेल्यानंतर माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना प्रत्यक्षात भेट दिली होती आणि भेट देऊन त्यांना विनंती केली होती की साहेब, जर तुम्ही आम्हाला मुदत वाढवून द्या, आम्हाला हा तो शब्द साकार करा, अन्यथा तुम्हाला माघात पडेल. तिघ मुख्यमंत्र्यांनी चर्चा केली आणि त्याचाच ते मोठं फळ म्हणजे आपल्याला पाच महिने वाढले. पण शासनाला आमचं एकच म्हणणं आहे, पाच महिने फक्त तुम्ही आम्हाला भीक म्हणून देऊ नका, आम्हाला जर तुम्हाला खरं द्यायचं असेल तर आम्हाला नोकरी द्या, अन्यथा तुम्हाला माघात पडेल. एवढं बोलून मी इथंच थांबतो. सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र.